नमस्कार मित्रांनो, Nashik Property Mitra यूट्यूब चॅनलतर्फे मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी टू बी एच के आणि three B H K luxurious flats घेऊन आलो आहे इंदिरानगरमध्ये. गुरु गोविंद सिंग कॉलेजच्या समोरच्या रस्त्याने सरळ आल्यानंतर साधारण
फक्त चारशे मीटर अंतरावर असलेला हा प्रोजेक्ट आहे. व्हिडिओमध्ये किंमत कुठेतरी दिलेलीच आहे मित्रांनो, जर तुम्हाला सापडली तर जागेवर तुम्हाला एक लाखाचा डिस्काउंट मिळेल.
दोन रोड कॉर्नर असलेली ही बिल्डिंग आणि समोरून येणारा हा रस्ता म्हणजे गुरु गोविंद सिंग कॉलेजच्या समोरून येणारा रस्ता आहे. हा रस्ता सरळ तुम्हाला मुंबई आग्रा हायवेला सुद्धा कनेक्ट करतो. तर फ्लॅटच्या ॲम्युनिटीजबद्दल आपण जाणून घेऊ. अतिशय सुंदर असं कन्स्ट्रक्शन क्वालिटी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. चांगल्या क्वालिटीची लिफ्ट या ठिकाणी आहे. आणि अतिशय सुंदर असं एलिव्हेशनसुद्धा या बिल्डिंगला देण्यात आलेलं आहे. एका फ्लोअरवर फक्त तीनच फ्लॅट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तीन फ्लॅटपैकी दोन टू बी एच के आणि एक थ्री बी एच के असे हे फ्लॅट्स आहेत. तर आपण अगोदर पाहूया थ्री बी एच केचा हा लक्झरियस फ्लॅट. डोर्सला जरी तुम्ही पाहिलं तर जवळपास आठ फुटांचा असलेला हा डोअर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आत आल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला स्पेशियस असा हॉल बघायला मिळतो. हॉलची साईज बारा पॉईंट आठ ते अठरा पॉईंट सहा असा स्पेशियस हॉल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. हॉलला एक स्पेशियस अशी मोठी विंडो या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पूर्व दिशेने असलेली ही विंडो म्हणजे आपल्याला सकाळचं ऊन या ठिकाणी पाहायला मिळेल. पूर्व दिशेला खिडकी दरवाजा असल्यावर घरातली सकाळ ही लवकर होत असते असं म्हणतात. तर वास्तुशास्त्रानुसार या ठिकाणी अतिशय प्रसन्न असं वातावरण तुम्हाला मिळणार आहे. किचनलासुद्धा पूर्व साईडने तुम्हाला इथे वॉशिंग स्पेस बघायला मिळणार आहे. एल शेपमध्ये किचन आहे. पूर्व आणि उत्तर असा हा किचनचा शेप आहे. वॉश एरियामध्ये आल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी सहा पॉईंट सहा या साईजचा वाईड एरिया तुम्हाला इथे वॉश एरिया म्हणून मिळेल किंवा ड्राय स्पेस म्हणून म्हणू शकतो आपण.
तर असा हा सुंदर तुमचा किचन, स्पेशियस. क्वालिटीच्या बाबतीत म्हणूया तर किचनच्या डोर्सलासुद्धा ग्रेनाईटचं चौकट या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. पुढे आल्यावर आपल्याला या ठिकाणी तीन बेडरूम बघायला मिळतील. किचनमधून तीनही बेडरूममध्ये जायला रस्ता दिलेला आहे. इथे आपल्याला कॉमन वॉशरूम बघायला मिळेल. इंडियन सिटिंग आहे आणि चांगल्या क्वालिटीचे नळ आणि लाईट फिटिंग, टाईल्स फिटिंग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. हा आपला पहिला बेडरूम. हा तुम्ही चिल्ड्रन बेडरूम किंवा गेस्ट बेडरूम म्हणून सुद्धा यूज करू शकता. पुढे येतोय आपल्या मास्टर बेडरूमकडे. उरलेले दोनही बेडरूम तुम्हाला मास्टर बेडरूम मिळणार आहे. सोबतच त्याला स्पेशियस अशी गॅलरीसुद्धा इथे बघायला मिळेल, जे हवेशीर तर आहेच, पण प्रायव्हसीसुद्धा तुम्हाला पूर्णपणे या ठिकाणी मिळणार आहे. दोनही बेडरूममध्ये तुम्हाला वेस्टर्न टाईपमध्ये वॉशरूम मिळेल, टॉयलेट सिटिंग मिळेल. चांगल्या क्वालिटीची टाईल्स या ठिकाणी फिट केलेली आहे. जॅगवारचे नळ फिटिंग या ठिकाणी बघायला मिळेल. असा हा तुमचा स्पेशियस बेडरूम असणार आहे. सोबतच तुम्हाला रोड फ्रंट अशी या ठिकाणी गॅलरीसुद्धा मिळणार आहे. गॅलरीला असणार आहे फ्रेंच डोअर. गॅलरीमध्ये तुम्हाला वर P O P fall ceiling बघायला मिळेल, पी व्ही सी शीट बघायला मिळेल. त्या ठिकाणी तुम्ही स्पॉटलाईट्स वगैरे लावलेले बघू शकता. पुढे येतोय आपण आपल्या सेकंड बेडरूमकडे, सेकंड मास्टर बेडरूमकडे. हा सुद्धा सेम तुमचा मास्टर बेड येणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला वेस्टर्नमध्ये टॉयलेट बाथरूम अटॅचमध्ये मिळणार आहे आणि प्लस गॅलरीसुद्धा रोड फ्रंट मिळणार आहे.
गॅलरीमध्ये तुम्हाला वुडन फिनिशिंगची फ्लोरिंग बघायला मिळेल, फ्रेंच डोअर मिळेल आणि plus P V C sheet आणि सोबतच स्पॉटलाईटसुद्धा तो तिथे दिलेला आहे. ही खाली सोसायटीची एंट्री गेट असणार आहे. तर आता पाहू आपण आपला two B H K. Two B H केसुद्धा spacious असा फ्लॅट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. जवळपास अकराशे चौवेचाळीस स्क्वेअर फूट असलेला हा two B H K spacious flat, तुम्हाला हा सुद्धा फ्लॅट नक्की आवडेल. सहाव्या फ्लोअरवर सतरा नंबरचा हा एकच फ्लॅट शिल्लक आहे. या फ्लॅटची किंमत जवळपास एक्कावन्न लाखांपर्यंत जाते. अतिशय सुंदर असलेला हा फ्लॅट स्पेशियस तर आहेच, पण सोबतच तुम्हाला हवेशीर हवेशीर वातावरणसुद्धा या ठिकाणी बघायला मिळेल. वास्तुशास्त्रानुसार पूर्णपणे बांधकाम आहे. सेम क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. Wooden flooring plus P V C sheet आणि त्यात स्पॉटलाईट. इथे तुमचं वॉशिंग मशीन, डिश वॉशर किंवा एक ड्राय स्पेस म्हणून तुम्ही यूज करू शकता. इथे लॅफ्टसुद्धा दिलेला आहे. बऱ्याच ग्राहकांची रिक्वायरमेंट असते त्यानुसार. सो इथे असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम आणि उजव्या आणि डाव्या साईडला एक एक तुमचा बेडरूम. सो हे कॉमन वॉशरूम आहे इंडियन सिटिंगमध्ये. रूफटॉपपर्यंत टाईल्स फिटिंग केलेले आहेत. आणि पुढे येतोय आपण आपल्या मास्टर बेडकडे. सुंदर आणि स्पेशियस असा मास्टर बेड प्लस सहाव्या फ्लोअरवर असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हवेशीर वातावरण तर मिळेलच, पण सोबतच शांतता देखील मिळेल. सो आता पाहूया आपण आपला सेकंड बेडरूम. हा आहे आपला सेकंड बेडरूम. हा सुद्धा आपला मास्टर बेड असणार आहे.
Attach toilet bathroom plus gallery, गॅलरीला French door, wooden flooring.
तर मित्रांनो, प्रोजेक्ट आवडला असल्यास व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबर्सवरती संपर्क करायचा आहे, तुमची व्हिजिट बुक करायची आहे आणि जर चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.